राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन प्रादेशिक पक्षांच्या फुटीनंतर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक पार पडली आहे आणि या निवडणुकीमध्ये भाजप प्रणित महायुतीचा मोठा पराभव झाला आहे. महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या आहे आणि त्यानंतर आता भाजपकडून महाविकास आघाडीला जे यश मिळालं, ज्या जागा महाविकास आघाडीने जिंकल्या या अल्पसंख्याकांच्या मतावर जिंकल्याचा, विशिष्ट समाजाच्या मतावर जिंकल्याचा आरोप हा भाजप नेत्यांकडून करण्यात येतोय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीने सुद्धा भाजप नेत्यांच्या या आरोपांचं उत्तर देण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यापासून तर अखेरच्या टप्प्यापर्यंत दलित आणि मुस्लिम मतांचं मतं कुठल्या बाजूने जाणार, त्या मतांचं विभाजन होणार का, हा प्रश्न सातत्याने चर्चेत होता. परंतु निवडणुकीचे 5 टप्पे पार पडल्यानंतर ही मतं कुठल्या बाजूला गेली हे आता स्पष्ट झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या काही लोकसभा मतदारसंघातल्या काही विधानसभा मतदारसंघांमध्ये मुस्लिम मतं ही अत्यंत निर्णायक ठरतात, दलित मतं ही अत्यंत निर्णायक ठरतात. परंतु प्रामुख्याने आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये असे काही विधानसभा मतदारसंघ आहे जिथे जवळपास 90 ते 95% आसपास मतदार हे अल्पसंख्याक म्हणजेच मुस्लिम समाजातले आहे. तिथे महाविकास आघाडीला किती मतं मिळाली, तिथे महाविकास आघाडीचा विजय झाला का, आणि त्याचबरोबर त्या मतदारसंघामध्ये मिळालेल्या मतांच्या समीकरणामुळे कुणाचा तोटा झाला, या सगळ्या प्रश्नांची आता चर्चा सुरू आहे. परंतु प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या काही विधानसभा मतदारसंघ आपण जर बघितले तर तिथे महाविकास आघाडीला मिळालेली मतं किती होती या प्रश्नाचं उत्तर आपण या पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला आणि अर्थात काँग्रेसला मुस्लिम मतांचा सर्वाधिक फायदा जर कुठे झाला असेल तर तो होता धुळे लोकसभा मतदारसंघ. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव या पिछाडीवर होत्या. परंतु ज्यावेळेस मालेगाव मध्य या मतदारसंघातल्या पेट्या उघडल्या तिथे जवळपास 1,98,000 मतं ही शोभा बच्छाव यांना मिळाली, ज्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या. आणि दुसरीकडे सुभाष भामरे जे भाजपचे उमेदवार होते त्यांना केवळ 4500 मतं मिळाली. याचा अर्थ असा झाला की जवळपास 1,92,000 ते 93 हजारांची जी लीड होती ती शोभा बच्छाव यांना मिळाली आणि केवळ मालेगाव मध्य या मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघात मिळालेल्या मतामुळं शोभा बच्छाव यांचा काही अवघ्या 3 ते 3.5 हजार मतांच्या फरकाने निसटता विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर मुंबई शहरातले अनेक भागांमध्ये मुस्लिमांची संख्या मोठी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. वांद्रे पूर्व जो विधानसभा मतदारसंघ आहे तो मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. वर्षा गायकवाड तिथून काँग्रेसच्या उमेदवार होत्या. वांद्रे पूर्व इथे काँग्रेसचे झिशान सिद्दीकी हे आमदार आहेत. तिथे 75,013 मतं ही महाविकास आघाडीला म्हणजेच अर्थात काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांना मिळालेली आहे. कुर्ला हा विधानसभा मतदारसंघ जिथे शिवसेना शिंदे गटाचे मंगेश कुडाळकर हे आमदार आहेत तिथे महाविकास आघाडीला 82,117 मतं मिळालेली आहे. इथे सुद्धा वर्षा गायकवाड या आमदार होत्या. मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघ हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाचा होता आणि भाजपसाठी महत्त्वाचा होता. याचं कारण तिथे मराठी विरुद्ध गुजराती असं उमेदवारांचं समीकरण आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आणि ज्याप्रमाणे मी धुळ्याचा उल्लेख केला त्याचप्रमाणे शिवाजीनगर मानखुर्द या विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालेल्या लीडमुळं संजय दीना पाटील जे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांचा एक हाती विजय मिळाला. शिवाजीनगर मानखुर्दमध्ये अबू आझमी आमदार आहेत आणि हा मतदारसंघ सुद्धा मुस्लिम बहुल आहे.
इथे 1,20,000 मतं ही संजय दीना पाटील म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मशालीला मिळाली. 87,000चं लीड हे संजय पाटील यांना शिवाजीनगर मानखुर्द या विधानसभा मतदारसंघातून मिळालं आणि या लीडमुळे त्यांनी अन्य मतदारसंघामध्ये जिथे मिहीर कोटेचा हे आघाडीवरती होते त्यांचं लीड तोडण्यात त्यांना यश मिळालं. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ जिथे पियुष गोयल विजयी झाले आणि तिथे काँग्रेसचे भूषण पाटील हे काँग्रेसचे उमेदवार होते. तिथे मालाड पश्चिम हा जो मतदारसंघ आहे तिथे मुस्लिम मतदारांची संख्या मोठी आहे, प्राबल्य त्यांचं आहे आणि तिथे अस्लम शेख हे काँग्रेसचे आमदार देखील आहेत. 88,375 मतं ही भूषण पाटील यांना मिळालेली आहे. अर्थात भूषण पाटील यांना मतं जास्त मिळालेली असली तरीसुद्धा त्यांचा पराभव हा पियुष गोयल यांनी केलेला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ अनेक कारणामुळे चर्चेत होता आणि सोलापूर शहर मतदारसंघ हा मुस्लिम बहुल मतदारसंघ मानला जातो. MIMची सुद्धा तिथे मोठी ताकद आहे. परंतु या लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूर शहरमध्ये 90,468 मतं ही काँग्रेसला म्हणजेच महाविकास आघाडीला प्रणिती शिंदे यांना मिळाली आणि त्याचा परिणाम आपल्याला लोकसभा निवडणुकीवरती पाहायला मिळाला. भाजपच्या राम सातपुते यांचा पराभव झाला. भिवंडी लोकसभा मतदारसंघ कपिल पाटील यांच्यासाठी महत्त्वाचा होता, कारण ते मोदी सरकारमध्ये मंत्री होते आणि भाजपने सुद्धा त्यांना उमेदवारी दिली. परंतु भिवंडी पूर्व हा शहरातला जो मतदारसंघ आहे जिथे समाजवादी पार्टीचे रईस शेख हे आमदार आहेत, तिथे 1,08,113 मतं ही महाविकास आघाडीला म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला त्यांच्या उमेदवारांना म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे यांना मिळाली आणि परिणामी कपिल पाटील यांना बाकीच्या मतदारसंघामध्ये जी लीड मिळालेली होती ती लीड तोडण्यात हे बाळ्यामामा यांना यश आलं. भिवंडी पूर्व हा सुद्धा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामधून सुद्धा महाविकास आघाडीला चांगली मतं मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ इथे राहुल शेवाळे यांचा पराभव झालेला आहे. अनिल देसाई जे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहे, या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ असे आहे जिथे मुस्लिम मतांचा टक्का हा मोठ्या प्रमाणात आहे. अणुशक्तीनगर जिथे राष्ट्रवादीचे नवाब मलिक हे आमदार आहेत तिथे 79,767 मतं ही महाविकास आघाडीला अर्थात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अनिल देसाई यांना मिळालेली आहे. आणि धारावी जिथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या आमदार आहेत तिथे 76,677 मतं ही महाविकास आघाडीला मिळालेली आहे. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघ जिथे पुन्हा एकदा अरविंद सावंत यांचा विजय झालेला आहे, त्यांना भायखळा विधानसभा मतदारसंघ जिथं शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव या आमदार आहेत तिथे 86,883 मतं मिळालेली आहे. आणि मुंबादेवी जिथे काँग्रेसचे आमदार अमीन पटेल हे आहेत, मुंबादेवीतून अरविंद सावंतांना 77,669 मतं मिळालेली आहे. आता मुस्लिम मतं कुणाच्या बाजूने गेली हे निकालामधून स्पष्ट झालेलं आहे. परंतु भाजपकडून सातत्याने होणारे आरोप थेट उद्धव ठाकरे यांच्यावरती की हा हिरवा विजय आहे, मुस्लिम मतामुळे महाविकास आघाडीचा विजय झाला. देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या पराभवाची जबाबदारी मान्य करताना महाविकास आघाडीचा आणि प्रामुख्याने उद्धव ठाकरे यांचा विजय हा विशिष्ट समाजाच्या मतामुळे झाल्याचं मान्य केलं, वक्तव्य केलं होतं. त्यामुळे सुद्धा राजकीय वाद महाराष्ट्रामध्ये पेटल्याचं पाहायला मिळत आहे. विदर्भामधला पॅटर्न असेल किंवा मराठवाड्यातला जरांगे पॅटर्न असेल, मुंबईमधल्या ठाकरेंची सहानुभूती असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांचं झंझावात असेल, या सगळ्या प्रकरणामुळे महाराष्ट्राची लोकसभेची निवडणूक गाजली. परंतु निकाल लागल्यानंतर आता मुस्लिम मतं कोणाच्या बाजूने गेली यावरून सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.